दोन दिवसांपूर्वी महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी पद व गोपनीयतेची शपथ घेतली. त्यानंतर शनिवारी दोन दिवसीय विशेष अधिवेशन पार पडत असून नवनिर्वाचित आमदारांना शपथ देण्यात आली. यामध्ये महायुतीच्या सर्व आमदारांनी आमदारकीची शपथ केली. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडत असताना महाविकास आघाडीने या शपथविधीवर बहिष्कार टाकला आहे. विरोधी पक्षांच्या आमदारांनी विधानभवनातून बाहेर पडत आपण आज शपथ घेणार नसल्याचे जाहीर केलंय. महाविकास आघाडीने आजच्या विधानभवनात नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीवर बहिष्कार टाकला. तसेच ईव्हीएम घोटाळा केल्याने महायुतीचे सरकार आल्याने आंदोलन केले. यावर अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की लोकसभेत महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या. त्यावेळेस ईव्हीएम घोटाळ्याबाबत कोणीही शब्द काढला नाही. आता जनतेने महायुतीला मतदानातून संधी दिली आहे. महाविकास आघाडीचा हा रडीचा डाव असल्याचे सांगत अजित पवार यांनी विरोधकांवर टीका केली आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अण्णा बनसोडे यांनी आज विधानभवनात आमदारकीची शपथ घेतली. आमदार अण्णा बनसोडे राष्ट्रवादी अजित पवारच्या पक्षाचे आमदार असून अण्णा बनसोडे मंत्रिपदाच्या शर्यतीत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शुक्रवारी मोठा दिलासा मिळाला. दिल्लीच्या बेनामी न्यायाधिकरण न्यायालयाने ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये प्राप्तिकर विभागाच्या ताब्यातून अजित पवारांच्या जप्त केलेल्या मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिले आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर जप्त केलेली मालमत्ता प्राप्तिकर विभागाकडून परत करण्यात येणार आहे. तीन वर्षापूर्वी अजित पवार, पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांच्या मालमत्ता आयकर विभागाने जप्त केल्या होत्या. महाविकास आघाडीने आमदारांच्या शपथविधीवर बहिष्कार घातला आहे. मात्र महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या समाजवादी पक्षाने वेगळी भूमिका घेतली आहे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी आमदारकीची शपथ घेत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे संकेत दिले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये गल्लीत का बसलात असे म्हणत तीन जणांच्या टोळक्याने कोयत्याने तरुणावर वार केले. त्यानंतर कोयता हवेत फिरवत परिसरात दहशत निर्माण केली. या प्रकरणी सांगवी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. ही घटना जवळकर नगर पिंपळे गुरव येथे घडली. तन्मय अविनाश कांबळे वय अठरा, तथागत उर्फ आयुष महेश कोले वय वीस, दोघेही राहणार पिंपळे गुरव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
पिंपरी चिंचवडमध्ये नामांकित ब्रँडचे बनावट कपडे विक्री केल्याप्रकरणी वाकड येथील एका दुकानदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण नरेश शर्मा, वय अडोतीस, राहणार वाकड असे गुन्हा दाखल झालेल्या दुकानदाराचे नाव आहे. या प्रकरणी महेश सिंग, वय सदोतीस, राहणार कसबा पेठ, पुणे यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी याबाबत कारवाई करत दोन लाख त्रेसष्ट हजार दोनशे वीस रुपये किमतीचे बनावट कपडे जप्त केले आहेत. वाकड पोलीस तपास करीत आहेत. आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये वाहतूक विभागाचा आदेश झुगारून नागरिकांकडून नो पार्किंग झोनमध्ये रस्त्यावर जागा मिळेल त्या ठिकाणी बेकायदा वाहने लावली जात असल्याने वाहतूक कोंडीत भर पडत आहे. ही कोंडी कमी करण्याच्या दृष्टीने पोलिसांनी टोईंग व्हॅन प्रकल्प कार्यान्वित केला आहे. अशा पद्धतीने वाहनं लावल्यास टोईंगचा खर्च, वस्तू आणि सेवा करारासह जीएसटी दंड वसूल केला जाणार आहे. दुचाकीसाठी सातशे त्रेसष्ट रुपये तर चारचाकीसाठी नऊशे बहात्तर रुपये दंड आकारण्यात येणार आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.